सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे यांनी लिहिलेलं पुस्तक. आज नवीन गोष्ट सुरुवात करते वाचायला, तर त्या गोष्टीचं नाव आहे गोकुळीचा पाहुणा. सकाळी जेमतेम 7 वाजले न वाजले तोच घराची बेल वाजली. उर्मिलाचा शोफर निरोप घेऊन आला. तुम्हाला ताबडतोब बाईंनी बोलवले. निमा लगेच सर्व आटपून गाडीतून उर्मिलाच्या घरी गेली. उर्मिला दोन्ही हातात डोकं धरून बसली होती. निमाला पाहताच तिच्या गळ्यात पडून रडायला लागली. थोड्या वेळानं शांत झाल्यावर निमानं विचारलं, अगं झालं तरी काय, मला सांगशील का? उर्मिला म्हणाली, काय सांगू अगं, राजश्रीला दिवस गेलेत, तिसरा महिना चालू आहे. निमाला तर हे ऐकून काहीच सुचेना. राजश्रीचं एका मुलावर प्रेम होतं हे तिला माहीत होतं, पण आता प्रेग्नन्सी, तिसरा महिना, काय करायचं? निमा कसंबसं म्हणाली, मग ॲबॉर्शन? छे, राजश्री म्हणतीये मी बाळाला वाढवणार. उर्मिलानं स्फुंदत स्फुंदत सांगितलं. मोठा प्रेस प्रसंगच उभा राहिला होता. राजन कुठे आहे, त्याला बोलावून घे ताबडतोब, निमा म्हणाली. अगं राजन अमेरिकेला, त्याला 2 वर्षांची स्कॉलरशिप मिळाली आहे, एवढ्यात येणार नाही तो. कळवणार तरी कसं, आपल्यालाच निर्णय घ्यायला हवा, उर्मिला म्हणाली. तेव्हा म्हणजे खूप खूप वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे ना, तर त्यावेळेला घरोघरी टेलिफोन आले नव्हते. बाहेर बूथवर जाऊन फोन करावे लागायचे. म्हणून अमेरिकेला टेलिफोन करणं एवढं सोपं नव्हतं. म्हणजे राजनला राजश्रीचा आणि त्याच्या मित्राला कळवणं एकंदरीत कठीणच होतं. तरीही काहीतरी पावलंही उचलायला हवीच होती. तेवढ्यात उर्मिला म्हणाली, निमा, सध्या मी हिला घेऊन पुण्याजवळ जरा आडगावात जाऊन राहायचं असं ठरवलंय. तिथे हॉस्पिटलची व्यवस्था असली म्हणजे झालं. उर्मिला, निराश होऊ नकोस, मी बघते काही व्यवस्था होते का ते, असं सांगून निमा घरी निघाली. निमा आणि उर्मिला जीवश्च कंठश्च मैत्रिणी होत्या, पण या प्रसंगाने निमासुद्धा गांगरली होती. डोक्यातले विचार काही थांबत नव्हते. कसं होणार राजश्रीचं? अजून तरी आपल्या समाजात कुमारी मातेला स्थान नाही. ही तर बाळाला जन्म देणार म्हणते. पिता म्हणून कोणाचं नाव लावणार ही? समाज तिला सुखासुखी जगू देईल का? घरी आल्यावर डायरी चाळताना तिला डॉक्टर विनायक साने यांचा पत्ता दिसला.
लगेच टेलिफोन बूथवर जाऊन तिने डॉक्टर साने यांना फोन लावला. डॉक्टर साने म्हणजे निमाचा दूरचा मावस भाऊ, मदतीला नेहमी तयार. त्यामुळे तिथं काम होईल असं निमाला वाटलं. पुण्याहून पुढे सिंहगड रोडवर त्याचं हॉस्पिटल होतं. जवळच्याच इमारतीत 2 ब्लॉक भाड्याने द्यायचे होते. तुम्ही त्यातला एक ब्लॉक राखून ठेवा असा निरोप देऊन निमाने सुस्कारा सोडला. संध्याकाळी उर्मिलाकडे जाऊन निरोप दिला. आठवडाभरात अंधेरीच्या घराची आवराआवर करून उर्मिला, तिचे पती उमेश आणि राजश्री पुण्याला रवाना झाले. निमा दुसऱ्या दिवशी पुण्याला गेली. उर्मिलाचं घर लावणं चालू होतं. राजश्रीचं नाव डॉक्टर विनायक साने यांच्या हॉस्पिटलमध्ये घातलं होतं. संध्याकाळी निमा त्यांचा निरोप घेऊन मुंबईला निघाली. आता राजनला कळवणं हे मुख्य काम होतं. त्या काळी परदेशात पत्र पोचायला सुद्धा महिना महिना लागायचा. शिवाय तो अमेरिकेत ॲरिझोना राज्यात कुठेतरी राहणार होता. कोणाकडे राहणार होता ते काहीच माहिती नव्हतं. ते पत्ते कसे मिळवायचे? पण खूप विचार करून तिने ॲरिझोना युनिव्हर्सिटीच्या पत्त्यावर राजनच्या नावाने एक पत्र पाठवलं. त्यात महत्त्वाची बातमी लिहून ताबडतोब निघून ये असा निरोप लिहिला होता. ते पत्र पोचायला महिना लागेल, तोपर्यंत राजश्रीचं काय, हा प्रश्न तिच्या मनाला सतावत होता. बघता बघता 9 महिने झाले. राजश्री सुखरूप बाळंत झाली. मुलगा झाला. उर्मिलेला आणि तिच्या नवऱ्याला या बातमीनं खुश व्हावं की रडावं हेच कळेनासं झालं होतं. निदान इथे राजश्रीबद्दल खोदून खोदून विचारणारं तरी कोणी नव्हतं आणि डॉक्टर साने आणि त्यांचे कुटुंबीय सर्वतोपरी मदत करत होते. महिन्याभराने निमा पुण्याला उर्मिलाला भेटायला जायची तयारी करत होती. एवढ्यात तिच्या मावस बहिणीची मुलगी अनघा तिच्याकडे आली. निमा पुण्याला जाते म्हटल्यावर अनघा म्हणाली, मावशी मी पण येते तुझ्याबरोबर गाडीतून, मला पण काही नातेवाईकांना भेटायचं आहे, मी येतेच बॅग घेऊन. निमाला पण कोणीतरी बरोबर हवंच होतं. पुण्याला पोचल्यावर निमाने अनघाला उर्मिलाताईंचा पत्ता दिला आणि संध्याकाळपर्यंत तिथं यायला सांगितलं. निमाचे उर्मिलाने स्वागत केले. राजश्रीचा मुलगा छान, तिच्यासारखा अगदी गोरा पान गोंडस होता. आता पुढे काय करणार या प्रश्नावर उमेशराव म्हणाले, सध्या मला इथे नोकरी मिळते, 2-3 वर्ष इथेच काढू, तोपर्यंत राजन आला तर सर्वच प्रश्न सुटतील.
निमा तरी दुसरं काय सांगणार होती. संध्याकाळी अनघा ठरल्याप्रमाणे तिथे आली. तिनेही राजश्रीचं बाळ पाहिलं. कितीतरी वेळ ती त्याच्याशी खेळत होती. तिलाही आवडला होता तो गोजीरवाणा बाळ. संध्याकाळी दोघी मुंबईला परतल्या. परतीच्या प्रवासात निमाकडून अनघाला राजश्रीची सगळी हकीकत कळली. 8 दिवस गेले. एक दिवशी संध्याकाळी अनघा आणि तिचे पती निमाकडे आले. निमानं त्यांचं स्वागत केलं. चहा पोहे झाले. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर अनघाने राजश्रीच्या बाळाचा विषय काढला. ती म्हणाली, मावशी, तुला माहीतच आहे की माझं लग्न होऊन 9 वर्ष झाली, पण मला बाळ झालं नाही. डॉक्टरांच्या मते आता होणारही नाही. तेव्हा मी राजश्रीचं बाळ दत्तक घेईन. तू त्यांना सविस्तर विचार. मग निमाची आणि उर्मिलाची पत्रापत्री झाली. राजनकडून काहीच न कळल्यामुळे राजश्री आणि तिच्या आईवडिलांनी बाळ अनघाला द्यायचं ठरवलं. अनघाला खूप आनंद झाला. चांगला मुहूर्त बघून तिनं बाळाला दत्तक घेतलं. नाव श्रीरंग असं ठेवलं. मात्र राजश्रीच्या आईबाबांनी बाळाला अधूनमधून पाहायला येण्याची, भेटण्याची परवानगी मागितली. अनघानी पण ती अगदी आनंदाने दिली. आता ते राजश्रीसाठी स्थळं बघायला मोकळे झाले. अनघा अंधेरीलाच पूर्वेला राहत असल्यामुळे निमाला तिची खबरबात कळत असे. बाळाचं नाव श्रीरंग ठेवलं असलं तरी सगळे त्याला नुसते श्रीच म्हणत. अनघाचं घर म्हणजे गोकुळ झालं होतं. श्री आणि आसपासची 4-5 मुलं तिच्या घरी दंगा करत. घरभर खेळणी पसरलेली असायची. मधोमध बसून श्री बोबड्या स्वरात गाणी म्हणायचा. बाकीचेही आरडाओरडा करायचे. हे बघून निमा म्हणायची, तुझं घर अगदी गोकुळ आहे ग बाई, आणि मध्ये बसलाय ना हा गोकुळीचा राजा. मंडळी, आता ह्याच्या पुढचा जो भाग आहे ना तो आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि पुन्हा एकदा विद्याताई पेठे यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला हे पुस्तक वाचायला परवानगी दिलेली आहे. धन्यवाद. उद्या पुढच्या भागासह नक्की भेटूया.